नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना 100% द्यायला पाहिजे जास्तीत जास्त कोरडाच आहार. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात आता गावरान कोंबड्यांना द्यायला पाहिजे जास्तीत जास्त कोरडाच आहार. पण इथं एक प्रश्न उद्भवतो की जर आपण पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना दिला जास्तीत जास्त कोरडा आहार तर याचा या ठिकाणी गावरान कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? आणि महत्त्वाचा प्रश्न की जर कोरडा आहार दिला तर याचा गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं दिसू शकतो फायदा? आणि जर समजा आपण गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात कोरडा आहार देण्याच्या ऐवजी जर ओला आहार दिला तर याचा कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो प्रतिकूल परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना समजा आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी इथं व्हिडिओला शेअर करा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओला शेअर कसं करायचा हा जर प्रश्न असेल तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनाचा वापर करून जरूर लिंक इथं शेअर करा. आता दरवेळेस आपलं सबस्क्राईब करायचं राहते, त्याच्यामुळे सर्व कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं माने आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच माना. आता जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्या येणार प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की पावसाळ्यात आता गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जास्तीत जास्त करा या ठिकाणी कोरड्या खाद्याचा वापर. पण जर आपण पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात जास्तीत जास्त कोरड्या खाद्याचा वापर करत असू तर याचा गावरान कोंबड्यांवरती परिणाम काय होतो व याचा आपल्याला कशा पद्धतीनं फायदा दिसू शकतो? आणि समजा जर याच्याऐवजी आपण ओला आहार जशास तसा वापरायला सुरू केला तर याचं नुकसान आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो?
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर एवढीच विनंती करतो की हा साधक बाधक चर्चा होणार आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळे पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालन करत असताना आपल्याला 100% कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला उत्तरं देईल, सगळं काही सांगेल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता इथं घेऊन आलो की कुक्कुटपालक बांधून आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं अजिबात कोणी नव्हतं. पण इथून पुढे आम्ही या ठिकाणी संकल्पना आणली आहे ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून, ज्याच्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना आता सखोल मार्गदर्शन केलं जाणार. आता हे जे मार्गदर्शन आहे, हे मार्गदर्शन प्राप्त करून माझा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळालेल्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करू शकतो. आता अशा परिस्थितीमध्ये आपण विचारत असाल की सर ऑनलाईन ट्रेनिंगची पद्धत काय, तर ही पद्धत आपल्याला प्रथम सांगतो समजावून. बघा मित्रांनो, आता जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे तिची पद्धत कशी आहे की दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्यात मी स्वतः लाईव्ह असतो. आता ही जी ऑनलाईन ट्रेनिंग होते याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर होते व लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की वेदर बुलेटिन असते की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होणार व त्याच्यापासून कोंबड्यांचा कशा पद्धतीनं बचाव करायचा आहे. आता हे झालं की सरते शेवटी सेगमेंट नंबर 3 मध्ये आपली जी काही प्रश्न आठवड्याभरात निर्माण झाले असतील त्या सर्वांचे उत्तर मी स्वतः देतो. आता अशा परिस्थितीत एक प्रश्न निर्माण होतो की सर ठीक आहे, आपण आठवड्याच्या रविवारी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार, परंतु आठवडाभरामध्ये इतर दिवशी निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला कोण देणार? तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही सोय केली आहे लखन सरांच्या मार्फत. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी पडला तर तुम्ही दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता, ज्यामुळे कुक्कुटपालनात आपल्याला अडचणी भासणार नाही. आता मग अशा परिस्थितीत सर आम्हाला पण आपल्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचे, कसं व्हायचं? तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, कसं करायचं रजिस्ट्रेशन हे सांगण्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची मुख्य 5 उद्दिष्टे कोणती ती शॉर्टमध्ये समजावून सांगतो. आमचं पहिलं उद्दिष्ट काय आहे की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती जो खाद्याचा खर्च सर्वात जास्त होतो तो खाद्य खर्च 80% कमी करणं ही आमची पहिली जबाबदारी. नंबर 2, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि आपला गावरान कोंबडा आजारी पडत असेल तर त्याचा आजार ओळखून तात्काळ त्याच्यावरती कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यासाठी आदर्श व मजबूत शेड, कारण त्यांचं जंगली पशुपक्ष्यापासून, त्याचबरोबर कडक उन्हापासून, त्याचबरोबर कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हायला हवे. याच्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड पाहिजे. आणि हा जो आदर्श आणि मजबूत शेड आहे तो कसा निर्माण करायचा, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी पैशात, की ज्याच्यामुळे आपल्या जागेची व पैशाची पर्यायाने या ठिकाणी मेहनतीसह भांडवलाची बचत होऊ शकेल, याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथं उद्दिष्ट, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग व वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे पिल्ले हे मोठ्या प्रमाणात मोठी होतील, दगावणार नाही. पाचवा आणि शेवटचं जे उद्दिष्ट आहे की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन या ठिकाणी आपणास आमची टीम करेल, ज्यामुळे तुम्हाला ही अडचण उद्भवणार नाही. तर अशा पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाईल. या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण. आता अशा परिस्थितीत रजिस्ट्रेशनची प्रोसेस तुम्हाला सांगतो. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला, फोन उचलतील, त्याच्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर जो आहे 8421826262 याच्यावरती आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवेल. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला कळालं की बा कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचं असं लाखोंचा निव्वळ नफा. तर आजच आपण सर्वजण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. याच्यासाठी एकदा प्लीज संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आपण थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं की बाबा गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात जास्तीत जास्त कोरडाच आहार किंवा कोरडंच खाद्य द्यायला पाहिजे. कशामुळे द्यायला पाहिजे समजावून सांगतो. बघा मित्रांनो, पावसाळ्यात ज्यावेळेस आपण आपल्या गावरान कोंबड्या मुक्त संचार पद्धतीमध्ये बाहेर सोडत असतो त्यावेळेस आपल्याला माहीत आहे की पावसाळ्यात वातावरणामध्ये बाष्पाचं व आर्द्रतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असते. त्याचबरोबर जमिनीमध्ये जेव्हा आपल्या कोंबड्या उकरत असतात, तर ते जे काही किडे मुंग्या अळी गांडूळ त्यासोबतच काही गवत वगैरे खातात, तर याच्या माध्यमातून पाण्याचं प्रमाण त्यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणात जात असते. आता अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं प्रमाण जर मोठ्या प्रमाणात आपल्या गावरान कोंबड्याच्या शरीरात जात असेल तर याच्यामुळं गावरान कोंबड्यांना दोन अडचणी या ठिकाणी उत्पन्न होतात. पहिली अडचण म्हणजे गावरान कोंबड्याच्या लिव्हरमध्ये पाणी जाऊ शकते आणि अशा परिस्थितीत लिव्हर बंद होऊन गावरान कोंबड्या एक्सपायर होऊ शकतात. आपण जसं बघतो की एखादी मोटरसायकल आहे, आता मोटरसायकलचं कसं असतं की मोटरसायकलच्या इंजिनमध्ये पाणी जर गेलं तर ते पाणी इंजिनमध्ये गेल्यामुळे इंजिन बंद पडते, पर्यायानं गाडी बंद पडते. आता आपण काय करतो, मेकॅनिककडे नेतो, गाडीला दुरुस्त करून घेतो, परंतु ही लक्झरी आपल्याला कोंबड्यांबाबतीत या ठिकाणी जाणवत नाही, कारण या ठिकाणी मोटरसायकल निर्जीव आहे आणि जी आपली कोंबडी आहे ती सजीव आहे. म्हणजे कोंबडी एकदा एक्सपायर झाल्यानंतर ती पुन्हा जिवंत होऊ शकत नाही, हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे लिव्हर बाबतीत आपण या ठिकाणी अजिबात जोखीम घेऊ शकत नाही. आता त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की हे झालं लिव्हरचं, परंतु आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की खूप मोठ्या प्रमाणात जर ओलसर खाद्य किंवा गवताचं खाद्य खाल्लं की ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असेल तर गावरान कोंबड्यांची पचनक्षमता कमी होते. याच्यामुळे काय होते की आपल्या गावरान कोंबड्या जास्तीत जास्त खाल्लेलं खाद्य पचवण्यामध्ये अपयशी ठरतात. याच्यामुळे काय होते की त्यांना डायरिया लागतो, त्यांना टॉयलेट लागते आणि याच्यामुळे गावरान कोंबड्या पावसाळ्यात जास्त करून पातळ संडास करतात. बरं, ह्यानं होतंय काय, पातळ संडास केल्यामुळे काय होते की जो खाल्लेला असणारा भाग असतो की म्हणजे जो पचला योग्य भाग असतो तर तो भाग जो असतो तर या ठिकाणी बॉडी पचवू शकत नाही म्हणून तो बाहेर येतो. याचा अर्थ काय की कोंबडी अशक्त बनते. आता तुम्हाला माहिती की कोंबडी जर समजा अशक्त बनली तर कोंबडीवरती बॅक्टेरियल आणि व्हायरल अटॅक मोठ्या प्रमाणात येतो. बॅक्टेरियल आणि व्हायरल अटॅक जर मोठ्या प्रमाणात आला तर आपली कोंबडी या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या आजाराला बळी पडू शकते. आपली जर कोंबडी कोणत्या ना कोणत्या आजाराला बळी पडली तर 100% लक्षात घ्यायचं की आपलं आतोनात नुकसान होणार. पण हे व्हायले कशामुळं, तर ओल्या खाद्यामुळं. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की एक संतुलन साधायचं आहे. हे संतुलन साधण्यासाठी कोरड्या आहाराचा वापर करायचा आहे. कोरड्या आहारात आपण काय देऊ शकतो? कोरड्या आहारामध्ये आपण गहू देऊ शकतो, म्हणजे गव्हाचा भरडा, मक्याचा भरडा, त्यासोबत तांदळाची कणी आणि बाजरी देऊ शकतो. ज्वारी पावसाळ्यात वापरायची नाही कारण ज्वारी थंड असते. त्यासोबत सुकट देऊ शकता, वाया जाणारे माशांचे खाद्य देऊ शकता अथवा सगळ्यात सोपं सगळ्यात स्वस्त गिरणी खालचं जे पीठ असते याचा सुद्धा वापर मोठ्या प्रमाणात आपण इथं करू शकतो. आता या असणाऱ्या घटकांचा वापर केल्यामुळं जेव्हा हे घटक कोंबडी खाद्य म्हणून खाते त्यावेळेस कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढतो. जसा जसा कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढत जातो तसा तसा पाण्याचं प्रमाण आटोक्यात येते आणि एक बॅलन्स आउट प्रोसेस झाल्यामुळं, संतुलन साधल्यामुळं आपली जी गावरान कोंबडी असते तिला हायसं वाटते, लिव्हरमध्ये पाणी जात नाही, तिला डायरिया लागत नाही आणि याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडींना जास्तीत जास्त मिळणारा कोरडा आहार पचण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. त्यामुळं तिला ऊर्जेची प्राप्ती होते आणि पचलेला भाग असल्यामुळं तिला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासत नाही. जर दुसरा महत्त्वाचा मुद्दा विचारात घेतला की बुवा चला हे कोरडं खाद्य देत असताना जर व्यवस्थितपणे आपण 2 दिवस लिव्हर टॉनिकचा वापर करत राहिलो 15 दिवसातून या ठिकाणी, तर तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबड्यावरती कसल्याही प्रकारची अडचण आपल्याला भासणार नाही. कोरडा आहार दिल्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील असणारी रोगप्रतिकारक क्षमता व पचन करण्याची क्षमता ही वाढत असते. याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो की तुम्ही गावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांना कमीत कमी 50 ते 70% आता कोरडा आहार द्यायला पाहिजे. जर हे समजत नसेल तर सिंपल फॉर्म्युला सांगतो की प्रति कोंबडी प्रति दिवस पावसाळ्यात 60 ग्रॅमपर्यंत कोरडा आहार द्यायला पाहिजे. यात layer feed, pre starter, starter, finisher या सर्वांचा एकत्रित समावेश होऊ शकतो. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की जे खाद्य दिलं जाणार आहे मी हे मोठ्या कोंबड्यांसाठी सांगत आहे. तसं लहान पिल्लांना सुद्धा कोरडा आहारच द्यायला पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो गावरान कुक्कुटपालनात जर आपण कोरड्या आहाराचा वापर व्यवस्थितपणे पावसाळ्यात करण्यात यशस्वी ठरला तर तुम्हाला 100% सांगू शकतो की तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण व अडसर पावसाळ्यात भासणार नाही व तुमच्या कोंबड्यावरती सहजासहजी कोणता रोग पण येणार नाही. आणि असं म्हणतात की सर सलामत तो पगडी 50, मी याला पुढे जोडून म्हणतो की मुर्गी सलामत तो फार्म 50. यामुळे आपली कोंबडी जगवायची असेल, वाचवायची असेल, टिकवायची असेल, घडवायची असेल व तिच्यापासून इतिहास घडून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कोंबडी तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. आणि कोंबडी तंदुरुस्त राहणं गरजेचं असेल तर आपल्याला या ठिकाणी पावसाळ्यात कोंबड्यांना कोरड्या आहाराचा वापर हा मोठ्या प्रमाणात करावा लागेल, म्हणजे कोंबड्यांना जास्तीत जास्त कोरडं खाद्य द्यावं लागेल. आता ही जी माहिती आहे ही मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना फार बारीक पद्धतीने समजावून सांगत असतो आणि याच्यामुळे माझ्यासोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपण सर्वजण आजच Risingstar parbhaniच्या अनोख्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होऊ शकतात सामील. जर Risingstar parbhaniच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर एकदा कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग आपल्याला काय करायचं आहे की लखन सर जो फोनपे नंबर पाठवतील त्याची वाट बघायची. लखन सर मग आपणास जो फोनपे गुगल पे नंबर आहे माझा 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग आपला होईल या ठिकाणी 100% खुला.
याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवू शकतात. एवढं केलं ना आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण या ठिकाणी बघितलं की पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना जास्तीत जास्त कोरडं खाद्य द्यायला पाहिजे, यामागची कारणे व यामुळे होणारे फायदे. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला आहे तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा व काही समस्या असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.